पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणारे माढा लोकसभा महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय रणजितसिंग दादा नाईकजी निंबाळकर, आपल्या सर्वांचे लाडके आरोग्यदूत, कार्यसम्राट, दमदार म्हणून ओळखले जाणारे आमदार रामजी सातपुते, त्यांना नुकतेच सोलापूर लोकसभेची भारतीय जनता पार्टीने उमेदवारी घोषित केलेली आहे. आणि उपस्थित आमच्या सगळ्यांवर प्रेम करणारे जनता जनार्दन, जय श्रीराम. आपल्या माळशिरस तालुक्याच्या जय श्रीरामचा आवाज सबंध महाराष्ट्रभर ऐकू गेला पाहिजे. ही जय श्रीरामची गर्जना अख्ख्या महाराष्ट्राला ऐकू गेली पाहिजे. दोन्ही हाताच्या मुठी बंद करा, हात वर करा आणि ताकदीने जोशाने बोला, जय श्रीराम, जय श्रीराम. बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.